नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात बंडखोरी झाली तरी पक्षावरील निष्ठा आणि प्रेम कमी होत नाही. शिंदे गट आणि ठाकरे गट असे दोन गट पडल्यानंतर शिवसेनेत उभी फूट पडली. आमदार शिवसैनिक विभागले गेले, मात्र काही आमदारांना असलेली मातोश्रीची जाण, पक्षाप्रती प्रेम आजही दिसून येते. आमदार शरीराने जरी शिंदे गटात गेले असले तरी मनाने आजही त्यांना मातोश्री दिसते. ज्या पक्षाने आपल्याला शिवसैनिकाचा आमदार, मंत्री बनवले त्यांना विसरायचं कसं हा प्रश्न या आमदारांना सतावत आहे. त्यामुळे हे आमदार ठाकरेंप्रती कोणतीही आक्षेपार्ह विधानं करताना दिसत नाही. पुन्हा एकदा हे आमदार मातोश्रीवर येणार असल्याच्या चर्चा रंगल्या असल्या तरी शिवसेनेत झालेल्या बंडखोरीने पक्षप्रमुख पुन्हा ताकदीने कामाला लागले असून संपूर्ण महाराष्ट्रात दौरे करून पक्षबांधणी करत आहेत आणि आपली शिवसेना बळकट करत आहेत. प्रत्येक ठिकाणी पक्षप्रमुख करत असलेल्या भाषणातून सांगत आहेत की गद्दारांना क्षमा नाही. मग पुन्हा मातोश्रीची वाट धरू पाहणाऱ्या नेत्यांना मातोश्रीचे दरवाजे खुले होतील का? उद्धव ठाकरेच आमचा नेता असं म्हणणाऱ्या आमदारांना पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत आश्रय मिळेल का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा.